जेव्हा आपण गर्दीला गर्दी जरा फक्त तुम्ही समजून घ्या. आज या आपले तरी आमच्याकडे आता पद राहिलेली नाही. आपणही कोण जिल्हा प्रमुख असेल, तालुका प्रमुख असेल, इतर कोणाची जरी पदं असतील, या पद त्याच्यानंतर पुढे नियुक्त्या करायच्या. आणि म्हणून आपल्या सगळ्यांची माझ्यासह
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी या महाराष्ट्रामध्ये अनेक सर्वसामान्य लोकांच्या मनात घर केलं. त्याचं कारण म्हणजे त्यांच्या प्रत्येक योजना असतील, लाडकी बहीण असेल, त्यानंतर मग भांड्यांचा असेल, कामगारांचा असेल, त्यामुळं ते आम्ही गेलो की आम्हाला मुख्यमंत्री भेटते, माझं काम होतं, ही पूर्ण महाराष्ट्र म्हणजे त्यांची ख्याती आहे. पण दुर्दैव असं आहे, Solapur शहरामध्ये ज्या माणसांना ताकद दिली ती माणसं सोडून ज्याचा अधिकार असताना काय पत्र द्यायचे, हे नेमायचे, पदाधिकारी नेमायचे, त्यामुळे या शहरामध्ये हा प्रकार इथं दाखवायचं आणि तिथं जाऊन वेगळं सांगायचं, Solapur पूर्ण पॅक झालं.
आता घेऊ नका. हा, आता यांच्याबद्दल बोला म्हणजे अच्छा.
चला, हा, मग.
म्हणून आज ही सगळ्या बाबी वर कळाल्यानंतर आज Solapur शहरामध्ये एकतीस लोकांनी राजीनामा दिला आहे.
हा,
म्हणजे नेमकं हे काय आहे ते नेमकं आता ह्या वेळेला एक दोन दिवसामध्ये उघडा होईल. कोण जो असं इथं एक सांगायचं आणि वर सगळे चुकीची माहिती द्यायची, अशा पद्धतीचे जादूगार ह्या इथं आहेत. तर त्यांना त्या बाबतीमध्ये वरिष्ठ आता निर्णय घेतील, त्यानंतर आम्ही पुढची भूमिका घेणार आहोत.
आता जे कदम साहेबांचे समन्वय.
आम्ही माननीय समन्वयक कदम साहेबांच्या ही वस्तुस्थिती सांगितली आणि कदम साहेब हे सामान्यातून चळवळीतनं तयार झालेले कदम साहेब आहेत. त्यांना ह्या सर्व ओहापोहा झाल्यानंतर त्यांनी पट करून इथे नेमकं काय केलं पाहिजे आणि कशा पद्धतीनं केलं पाहिजे, तो पक्ष वाढेल आणि पदाधिकाऱ्यांना ज्या ताकदीचे पदाधिकारी आहेत त्यांना काम करण्याची संधी द्यायचं, या पद्धतीनं त्यांनी मार्गदर्शनही केलेलं.
शिवसेनेची आजची बैठक या बैठकीमध्ये शिवसेनेचे सगळे माजी आमदार, शिवसेनेचे संपर्क प्रमुख, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, शिवसेनेचे सर्व महिला आघाडी प्रमुख, युवा सेना सगळेच पदाधिकारी आज आम्ही एकत्रित बैठक घेतली. या बैठकीचा उद्देश असा होता की शिवसेनेची सदस्य नोंदणी, सदस्य नोंदणीच्या बाबतचा आढावा आणि त्याच्यानंतर होणाऱ्या पुढील जिल्हा परिषद निवडणुका असतील, पंचायत समिती निवडणुका असतील, नगरपालिका असतील, महापालिका असतील, त्या संबंधित एकत्रित चर्चा आणि त्या अनुषंगाने याची बैठक घेण्यात आली होती आणि त्याच्याबाबत मार्गदर्शन सगळ्यांची चर्चा झाली. जोरानं नेटानं या ठिकाणी काम करायचं. शिवसेना पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब जो महायुतीचा आदेश देतील, ज्या पद्धतीने निवडणुका सांगतील, जो जो आदेश येईल ते सगळे शिवसेना शिरसावर आदेश मानून त्याच्यामध्ये काम करते.
प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी दिलेला राजीनामा त्याचा काही याच्यावर परिणाम झाला दिसतोय का काही?
आजही शिवसेना आणि शिवसैनिक आज सगळेच जागेवरती आहेत.
पदाधिकाऱ्यांनी
शिवसेना पुन्हा एकदा नेटानं वाढवण्यासाठी सगळे कार्यकर्ते सक्रिय झालेत. कुठेतरी त्यांना चांगली चालना पाहिजे होती. पुढच्या काळामध्ये शिवसैनिक हा कोणत्याही निवडणुकीसाठी कोण गेला आला त्याच्यामुळे काय थांबत नाही. शिवसेना पुढे नेटानं त्याच्यामुळे शिवसैनिक काम करतील आणि निवडणुका जिंकतील.
आपण म्हणताय सगळे जागेवरती, काल जवळपास तीस लोकांनी सोलापूरमध्ये राजीनामे दिले.
कोणी राजीनामे दिले काय दिले, आमच्याकडे एवढा ओघ आहे त्याच्यामध्ये राजीनामा इकडे तिकडे होत चालत असते, परंतु शिवसेनेला का त्याच्यामधून काय फार काय मोठं नुकसान होईल असं दिसत
एकला एकला चलोरीची काय आवाज
नाही. महायुतीचं सरकार आहे, महायुतीच्या बाबतचा निर्णय संपूर्ण वरच्या स्तरावरती होईल आणि त्याच्यानंतर जो निर्णय झाल्यानंतर तुमच्याच माध्यमातून सगळ्यांना कळेल.
Solapur महानगरपालिकेवर आपण आता लक्ष करा असा आदेश दिला.
कोल्हापूर महा Solapur महापालिकेच्या बाबतचं त्या मतदारसंघामध्ये फार वेगळी रचना आहे. विधानसभेचे मतदारसंघ तीन तीन दोन दोन तीन तीन आहेत. महापालिका आम्ही फार मोठा तिथं येणार. आज नगर विकास खातं राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्यांनी पूर्वीच मुख्यमंत्रीपद देश राज्याचं सांभाळलेलं आहे. आणि मग असं असताना महापालिकेमध्ये आमचे नगरसेवक कसे जादा जास्तीत जास्त जातील त्या दृष्टीनं आमची त्याच्यामध्ये बांधणी सुरू आहे.
बऱ्याच पदाधिकाऱ्यांनी आरोप केला की ताकद मिळत नाही, राजकीय ताकद मिळत राजकीय ताकद मिळत नाही असा आरोप केला. सहकारी बैठकीत बऱ्याच तालुक्यातून आरोप प्रत्यारोप झाले.
बरेच गोंधळ पण झाला.
याबाबत शिंदे साहेबांशी काही भेट करून चर्चा करून काही विशेष काही निर्णय घेणार आहे?
Solapur जिल्ह्याच्या बाबतचा बरेचसे माजी आमदार, माजी मंत्री वगैरे अशा पद्धतीनं फार मोठ्या संख्येनं पक्षात आलेले आहेत. त्यांना ताकद देण्याचं काम शिंदे साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होईलच. आणि मग असं असताना संघटनात्मक बांधणीच्या दृष्टीनं जी माझ्यावरती समन्वयक म्हणून जबाबदारी दिली होती त्याच्याबाबत आज बैठक घेतली. पक्षाकडून आणि संघटनेकडून ताकद निश्चित मिळेल, पुढच्या काळात त्याचे रिझल्ट मिळतील.
सावंत सरांची काय समजूत काढणार?
सावंत सर.
जे राजीनामा देत आहेत त्यांची काय समजूत तुम्ही काढणार का? त्यांची भेट झाली का? त्यांची चर्चा झाली?
शिवाजी सावंत यांच्यावर माझी फोनवरती चर्चा झाली. आज आम्ही त्यांच्या समजूत काढण्याच्या प्रयत्नात आहोत. जर समजून सांगितलं, ऐकलं चांगलं आहे. त्यांच्या भाऊ तानाजी सावंत वगैरे मंत्रिमंडळात होते, ते आमदार आहेत आणि मग ते सगळे करताना हा घरभावकी आणि शिंदे साहेब हे वरच्या स्तरावरती निर्णय घेतो म्हणून चांगला मार्ग त्याच्यावर निघेल.
बैठकीमध्ये काय कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक अ, चकमक झाली, काय गोंधळ झाला का?
नाही, कार्यकर्त्यांना असं असतं, प्रत्येक जण निवडणुका आल्या किंवा कार्यकर्त्याला कोण तिकिटाच्या बाबत इकडे तिकडं थोडासा उत्साह असतोय. मागच्या निवडणुकीत इकडे तिकडे केलेल्या कामाच्या बाबत थोडीशी नाराजी असते. हे असं नेहमीच होत असतं, त्याच्यामुळे काय ते नवीन नाही.